कमर्शियल झोपड्या आता मालमत्ता कराच्या कक्षेत येणार आहे. महसूल वाढवण्यासाठी मुंबई महानगरपालिकेनं हा मोठा निर्णय घेतलाय. झोपडपट्टी भागातील व्यावसायिक मालमत्तांचा शोध घेऊन त्यांना कर कक्षेत आणा, महापालिका आयुक्त डॉक्टर भूषण गगराणी यांनी निर्देश दिलेत. पाचशे चौरस फुटांच्या घरांना मालमत्ता करात माफी देण्यानं शेकडो कोटी रुपयांच्या महसुलावर पाणी सोडावं लागतंय, म्हणूनच महापालिकेनं हा निर्णय घेतलाय. या संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, आता महसूल वाढवण्यासाठी मुंबई महानगरपालिकेनं हा मोठा निर्णय घेतलाय. भूषण गगराणी यांनी या संदर्भातले निर्देश दिले, काय अधिक माहिती?
अंकिता, मुंबई महानगरपालिकेचा महसूल वाढण्यासाठी खरं तर हा आता सर्व प्रकारच्या उपाययोजनांना सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कमर्शियल ज्या झोपड्या आहेत आता त्या देखील मालमत्ता कराच्या कक्षेत येणार आहेत. या संदर्भात आपण पाहिलं तर काल मुंबई महापालिकेच्या कर निर्धार व संकलन खात्याच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या समवेत महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक भूषण गगराणी यांनी बैठक घेतलेली होती आणि त्यांच्याशी संवाद साधला होता. भायखळा भायखळा पूर्व येथील अण्णाभाऊ साठे सभागृहात एक कार्यक्रम पार पडला आणि या कार्यक्रमात हा मोठा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे आणि झोपडपट्टी भागातील व्यावसायिक मालमत्तांचा शोध घेऊन त्यांना करकक्षेत आणावे असे आदेश जे आहेत ते आता मुंबई महापालिका भूषण गगराणी यांनी दिलेले आहेत.
नक्कीच, त्यामुळे कमर्शियल झोपड्या देखील आता कर कक्षात आणण्याचे निर्देश महापालिका आयुक्त डॉक्टर भूषण गगराणी यांनी दिलेत. त्यामुळे महसूल वाढणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.